आपण आज पुन्हा एकदा पडघ्यामध्ये आलोय. या ठिकाणी बकरांचं जे काही शेड आपण गोट फार्म दाखवलं होतं त्यावेळेस त्या गोट फार्मची परत एकदा माहिती घ्यायला आलोय. का की आज सध्या चालू आहे बकरी ईद. बकरी ईदचं मार्केट जवळजवळ बकरी ईद जवळ आल्यामुळे या ठिकाणी बकरी ईदसाठी खूप सारे बकरं घेणे देणे चालू आहे. सराउंडिंग मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी एक हजार प्लस गोट फार्म आहे. एक हजार प्लस गोट फार्मवरती आता दोनशे कोटीच्या पुढे उलाढाल ही बकरांच्या मार्केटची झालेली आहे. प्रत्येकाने मुंबईचे जे लोक आहेत त्यांनी या ठिकाणून आसपासवरून त्यांनी कुर्बानीसाठी बोकडे खरेदी केलेले, बोकड खरेदी केलेले. आता हे मार्केट कसं चालतं हे आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे या ठिकाणी बघणार आहोत. हा हा व्हिडिओ आपण त्याच ठिकाणी सर शूट करतोय ज्या ठिकाणी आपण मागचा व्हिडिओ जो तुम्हाला नऊ लाखाचा जो काही उलाढाल त्या ठिकाणी दाखवली तोच फॉर्म आहे. त्याच्यातील बऱ्यापैकी बकरं पण गेले, मध्ये दाखवतो. चल योगेश, माझ्यासोबत योगेश आहे. योगेशने मागच्या वेळेस माहिती दिली होती, तेच बकरं आहेत, तोच फॉर्म आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बकरं. योगेश, आता कोणते कोणते बकरं राहिले बाबा आपल्याकडे?
आपल्याकडे आता सहा बकरे आता शिल्लक राहिलेले आहेत.
ओके,
बाकी सगळे बुकिंग झालेले आहेत. म्हणजे ते आता एक दोन दिवसात त्यांची डिलिव्हरीसाठी ते घरी घेऊन जाणार आहेत. ते
इथे जे मोठे बकरं होते ते सगळे गेले का आपले?
ते सगळे तर दहा दिवस अगोदर टोकन देऊन बुकिंग करून सगळं त्यांनी पेमेंट वगैरे घेऊन आता एक दोन इथं आपले अंडू जे होते ना, तीन बकर कोटा तीन बकरं होते ना, त्यांनी डिलिव्हरी पण घेऊन गेले ते आता एक दोन दिवस एक दोन दिवस झाले.
इथे किती इथे किती बकरं होते आपले? बरं, घेऊन गेले का? त्याचं त्याचं कसं गे-
आता काल म्हणजे एक दोन दिवस झाले ते डायरेक्ट तिकडनं रिक्षा घेऊन आलेले बकरा नेण्यासाठी डायरेक्ट.
हम्म. बर, हे हा
सकाळी ते निघालेले तीन वाजता निघाले तर इथं म्हणजे पहाटे निघाले तीन वाजता, सकाळी इथं सात वाजता पोहोचले ते.
बर
चार तास ट्रॅव्हलिंग करून आले.
बर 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 हे कस्टमर कसे मिळतात?
कस्टमर आपल्या यूट्यूबला आपण जो व्हिडिओ टाकतोय ना त्याच्या माध्यमातून जे मुंबई साईडचे आहेत जे जेवढे कस्टमर तेवढे ते यूट्यूबवर आपले व्हिडिओ जे बघून आणि डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून आपल्या फॉर्मला व्हिजिट करून बकरा जो आपल्याला त्यांना पसंत येईल त्या हिशोबाने ते घेऊन जातात.
ओके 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 म्हणजे मार्केटिंग ही यूट्यूबवरच करायची.
हो हो, ऑनलाईन यूट्यूबवर.
ओके, आता हे यांचे भाव कसे ठरले जातात
आपला भाव जो तो बकऱ्याच्या क्वालिटीवर तसा आहे ते.
बकऱ्याच्या क्वालिटीवर?
जसं जर ॲक्टिव्ह एकदम चांगला ॲक्टिव्ह बकरा असला तर आपण सहाशे रुपये किलोने आपण दिलेला आहे.
ओके, ते कस्टमर आलं सपोज फॉर्मवरती तर नेमकी बकरामध्ये काय काय बघतं?
हा हा बकरामध्ये काय, बकरा कसा म्हणजे एक चालायला व्यवस्थित आहे का, बॉडी त्याची म्हणजे फिटनेस व्यवस्थित आहे का, कुठल्या पद्धतीने म्हणजे एकदम कमकुवत नाही, म्हणजे एकदम स्ट्रॉंग आहे त्याच्या हिशोबाने ते.
बर बर म्हणजे जसे शायनिंग असेल त्या पद्धतीने ते लोक.
हा, त्याच्या रेट रेट त्यांचा हा होतोय.
ओके, आणि आता याच्यात डिमांड म्हणजे या आता जे जे लोक येत आहेत याच्यामध्ये अशी विशिष्ट व्हरायटी आहे का तिला डिमांड आहे बा बकरीसाठी?
हा, आपला जर कोटा आणि सोजत चांगलाच मार्केटला चालत आहे, पण कोटाची जी आहे ना, कोटा जास्तच फॉर्मला चालला आहे.
हो, म्हणजे सध्या कोटा कोटाला मार्केटमध्ये जास्त डिमांड आहे.
हो हो हो, सोजत पण आहे चांगल्या पद्धत म्हणजे विक्रीसाठी तो पण चांगला आहे, पण जास्त म्हणजे अशी लोकांची जी ख्वाहिश आहे ती कोट्याकडेच जास्त एक ब- बकरा पण दिसायला ऍक्टिव्ह आणि एकदम चांगला दिसतो बकरा ना.
आणि सोजतचं कसं आहे? ओके, ओके. हे तोतापुरी वगैरे होते, त्याचं काय झालं?
नाही, आपल्याकडे तोतापुरी नाही, ते गुजरी होते ना, ते गुजरी पण ते दोन जे होते ना ते पण एकच कस्टमर दोन्ही घेऊन गेले, जोडी घेऊन गेले.
हा, गुजरी. बर, Okay okay. हे यांच्या गळ्यात लाल लाल आहे, लाल म्हणजे काय होय?
हे आपण जे कस्टमरनी जे टोकन देऊन म्हणजे बुकिंग केलेले बकरे आहेत त्याच्यासाठी आपण ती ओळख केलेली आहे की हा बकरा दुसऱ्या माणसाने कोणी घेऊ नये त्याच्यासाठी.
ओके, म्हणजे हे लाल म्हणजे टॅगिंग आहे त्याला, म्हणजे हे लावला म्हणजे तो विकायचा नाही.
हो. नाही.
ओके, असा असा याला पण टॅग आहे.
हो हो.
म्हणजे हे सगळे आता याचं जे काही आहे याला विकताना तुम्ही मार्केट म्हणजे विकताना वजन कसं करता?
वजन आपल्याकडं काटा आहे ना, मोठा काटा आहे, त्याच्यावर आपण काटा तिथं बघून झिरो करून आणि कस्टमर येतोय समोर त्याच्या समोरच आपण काटा करून दाखवतो एवढं.
एक एक बकरू वजन करून बघायचं का?
हो ठीक आहे, चालेल ना वजन करून.
या, तर आपण डायरेक्ट या ठिकाणी एक बकरू बोकड्या जो वजन करतो आपण विकत असताना ते बघणार आहोत. एक अजून एकाला बाहेर घेऊ का?
हो घ्या ना, घ्या ना.
येईल ऑटोमॅटिक. ऐ ऐ चल चल चल, वडायचं कान वडायचंय का?
हा हा
हा, मरणार नाही ना?
इकडे ये नीलम.
चल चल चल. का काटा चालू आहे का?
हा
बरं मित्रांनो, या ठिकाणी हा काटा आहे, काट्याचं बघू शकता, काट्या प्लेट काटा आहे. प्लेट काट्याला या ठिकाणी यांनी पिंजरा बनवलाय. वर या ना, तो पिंजरा बनवलाय. हा पिंजरा या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांचं काट्याचं मेन मशीन आहे. हे मशीन वरती ते वजन त्या ठिकाणी दाखवणार आहे. काटा आता बघा झिरो आहे आणि टाका,
चल चल चल.
लय कष्ट आहे हो.
कष्ट केली सोय आहे काय?
हा आता हा पक्षी हा बोकडा या ठिकाणी काट्यात टाकलाय, तर याचं वजन भरलंय त्रेपन्न किलो, पूर्णपणे त्रेपन्न किलोचा हा या ठिकाणी बकरू आहे.
हो हो.
त्रेपन्न गुणिले सहाशे किती होते?
तो कम से कम तीस तीस एक हजार, तीस हजार.
सहा पंचे तीस हजार तर पन्नास किलोचे झाले आणि वरचे तीन सात त्रिक अठरा, बरोबर, म्हणजे तेहतीस चौतीस हजार रुपयापर्यंत याची प्राइस या ठिकाणी आहे.
हो हो हो.
आणला त्यावेळेस हे बकरू केवढे केवढ्याच आणलं असेल आपण?
आपण तो साडेबारा साडेबारा तेरा हजारापर्यंत.
ओके, बारा तेरा हजाराचे पस्तीस चौतीस पस्तीस हजार या ठिकाणी झालेले आहे, बरोबर.
हो हो.
तर वीस हजार समथिंग वाढले, तर वीस हजार काही याला बनवायला खर्च आला नसेल.
एवढा ते एवढा नाही खर्च, जेवढा आपण म्हणजे ज्या पद्धतीने खायला घालू त्याच्यावर तेवढं डिपेंड आहे करतोय.
हा, तर हे सगळे सुक्या चाऱ्यावरच बनले ना आपले.
हो, सुक्या चाऱ्यावर.
ओके मित्रांनो, तुमच्या ज्या भागात मुंबई बाहेर म्हणजे नाशिक, पुणे किंवा मग औरंगाबाद किंवा इतर ठिकाणी नागपूर ठिकाणी गोट फार्म आहे, त्या ठिकाणी ह्या विक्री कशा पद्धतीने होते मला माहीत नाही आहे. पण मुंबईमध्ये ज्या ठिकाणी मी आता उभा आहे त्या ठिकाणी एक हजार मगाशी सांगितल्याप्रमाणे गोट फार्म एक हजार प्लस आहे आणि त्या ठिकाणी एक हजार प्लस गोट फार्मवरती विक्री ही डायरेक्ट फार्मवरती आल्यानंतर बकरू बघून बकराचा भाव ठरवला जातो आणि त्याच्यानंतर त्याला अशा प्रकारे काट्या टाकलं जातं आणि काट्या टाकल्यानंतर त्याची ती त्या ठिकाणी विक्री होत असते. विक्री होत असताना बकरी ईदच्या आधी एक महिनाभर विक्री केली, व्यवहार होऊन जात असतो. तुमचं जे बकरू आहे हेच फार्मवरती असतं आणि बकरी ईद जवळ आल्यानंतर ते लोक आपले त्यांचं बकरू जे आहे ते त्यांच्या घरी घेऊन जात असतात. व्यवहार हा फार्मवरच होतो आणि रोख होत असतो. तर त्या पद्धतीने हे या ठिकाणी बकरी मार्केट चालतंय. तुमच्या भागात तुम्ही जर बऱ्याच ठिकाणी आठवडे बाजारात मी जातो बघतो तर त्या ठिकाणी उधाड नाही का, डायरेक्ट बकरू दाखवतं, बाजारात बकरू उभं केलं जातं, पाच हजार, चार हजार, तीन हजार अशा पद्धतीने हे व्यवहार त्या ठिकाणी होत असतात.
हो, डायरेक्ट असं बघ. हो.
तर मित्रांनो, हा व्यवसाय तसा नाहीये, याला डायरेक्ट समोरासमोर कस्टमरच्या समोर काट्यात टाका, काट्यात टाकल्यानंतर त्याचं जे वजन आहे त्या पद्धतीने त्याला विक्री त्या ठिकाणी करता आली पाहिजे. आता हे सगळे बकरे सपोज किती राहिले याच्यातले?
आपले आता वर्गमधले पाच सहा बकरे फक्त विक्रीसाठी राहिलेत, बाकी सगळे बुकिंग झालेले आहेत. आता एक दोन दिवसात ते पण घेऊन जाणार आहेत ते.
ओके ओके, एक दोन दिवसच राहिलेले ते घेणार. त्याच्यानंतर या फॉर्ममध्ये मग विश्रांती का?
हो, थोड्या दिवस आता विश्रांती, नंतर पाऊस काळा गेला का मग परत जो आपला त्याचा डिसेंबर नोव्हेंबरचा जो येतोय त्यावेळेस, हो त्यावेळेस परत घेऊन यायचे बकरे.
ओके, दिवाळीच्या आसपास. दिवाळीच्या मित्रांनो, आता तुमचा जो काही फॉर्म आहे बकरी ईद नंतर खाली झाल्यानंतर या ठिकाणी हा खालीच राहणार आहे. पावसाळा संपल्यानंतर दिवाळीच्या काळात, दिवाळीच्या आसपास त्या ठिकाणी छोटे बकरं पुन्हा आणले जाणार आहे आणि पुन्हा त्यांना बकरी ईदसाठी, कुर्बानीसाठी त्या ठिकाणी तयार केलं जाणार आहे. ह्या भागात कुठेही तुम्हाला शेळी दिसणार नाही. शेळी आहे का कुठल्या फॉर्मवर?
नाही नाही, कुठल्याच कुठलीच कुठल्याच प्रकारची शेळी नाही. म्हणजे एवढे फार्म आहेत अजूनपर्यंत शेळी म्हणजे ते घेतच नाही.
ओके,
फक्त कुर्बानीसाठी बकरे आणताय आणि तयार करून आणि विकताय.
म्हणून त्यांना परवडतं. मित्रांनो, शेळी आणा, शेळीचे बकरं तयार करा, ते वाढवा आणि ते विका. याच्यात खूप कालावधी जातो, त्याच्यात खूप भांडवलही लागतं आणि त्याच्यात सक्सेस होण्याचे चान्सेसही कमी जास्त असतात. हा प्रकारचा हा जर तुम्ही व्यवसाय करत असाल कुर्बानी बोकड, तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं मार्केट निर्माण करावं लागणार आहे. या ठिकाणी मार्केट हे या बकरांचं सेट आहे. तुम्ही कोणत्याही कोपऱ्याला आसपास पाच किलोमीटरमध्ये फॉर्म टाकला तर या ठिकाणी गिऱ्हाईक हे येणारच आहे.
हो, नक्की येणारच आहे.
परिस्थिती अशी मित्रांनो, एक हजार पोल्ट्री, एक हजार या ठिकाणी गोट फार्म आहे, पण बऱ्याच लोकांना अजूनही बुकिंगला बकऱ्या मिळत नाहीये.
खूप सारे लोक प्रत्येक पोल्ट गोट फार्मच्या बाहेर पाट्या लावलेल्या आहेत, बोकड विक्री करणे आहेत, कुर्बानीसाठी बोकड तिथं जाऊन बघतायत, पण बरेच त्या पद्धतीने सगळे बुक झालेले आहेत. आणि या ठिकाणी मार्केट मार्केटचं पोटेन्शियल खूप मोठं आहे मुंबईचं, त्या तुलनेत या ठिकाणी अजूनही बकरं त्या ठिकाणी कमी पडत आहेत. तर तुम्हालाही तुमच्या भागात कुर्बानीसाठी जे काही बोकड आहे ते त्या पद्धतीने बनवा. शेळी पालनापेक्षा हा कुर्बानीचा जो काही बोकड बनवण्याचा व्यवसाय आहे तो नक्कीच चांगला आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघून तुम्हाला जर त्यामध्ये एखादा बकरू आवडला असेल तर कळवा, तुम्हाला ते घ्यायचं असेल तरीही कळवा, तुम्हाला ते दिलं जाईल. योगेश योगेश भाऊंचे पुन्हा एकदा धन्यवाद की त्यांनी आपल्याला या बोकड व्यवसायाची किंवा या विक्री व्यवस्थेची या ठिकाणी माहिती करून दिलेली.
हो.
धन्यवाद योगेश.